नमस्कार, Anushka's homemade recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत kharbuj milkshake. चला तर सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटेल. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. त्यासाठी मी इथे एक kharbuj, सब्जाचं बी, एक वाटी दूध, दोन चमचे पिठी साखर आणि दोन चमचे भिजवलेला साबूस तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर आपण kharbuj कट करून घेऊया. मी याआधीही तीन प्रकारचे सरबत, लस्सी, ताक या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि उन्हाळ्यात हे असे सरबत, milkshake प्यायला खूप छान लागतात. या पद्धतीने खरबूजची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. कट करून आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालणार आहोत. त्यानंतर आपण दोन चमचे साखर घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी भिजवलेला दोन चमचे साबूस तांदूळ घातलेला आहे. तो पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर शिजवलेला साबूस तांदूळ गाळणीने गाळून घ्यायचा आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला kharbuj बारीक करून घ्यायचे आहे. बारीक केलेला kharbuja juice आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर एक वाटी दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये केशर दूध मसाला घालायचा आहे दोन चमचे. ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
मी इथं खरबूजच्या ज्यूसमध्ये तीन चमचे साखर घालणार आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. त्यानंतर इथं सब्जाचं बी भिजवलेलं दोन चमचे घालायचं आहे. नंतर हे तयार केलेलं दूध घालायचं आहे आपल्याला. शिजवलेला शाबूस तांदूळ दोन चमचे घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स चार पाच थेंब घालायचे आहेत आपल्याला. मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.